महेंद्रभाऊ भांडारकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळालाच पाहिजे, कापणी ते पेरणी प- प- एम- झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पाहिजे.
बघितलं आज अ, माजी आमदार बच्चू कडू हे अ, अमरावतीतील मोझरी तालुक्यातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पायथ्याशी उपोषणाला बसलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांचे मुद्दे तसेच त्याचप्रमाणे अनेक अ, दिव्यांगांचे मुद्दे घेत ते ब- तिथं बसले. त्याच पार्श्वभूमीवर गोंद गोंदियामध्ये सुद्धा त्याचे प्रसाद आज कुठे ना कुठं उमटले. जिल्ह्यातील नव्हे सुद्धा कार्य कार्यकर्ते, संपूर्ण कार्यकर्ते आज कुठेतरी अ, समर्थनात अ, दिसत आहेत आणि नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे थेट आपण त्यांच्याशी अ, बातचीत करणार आहोत. तर अ, इथं कार्यकर्ते करते सुद्धा त्यांच्याशी सुद्धा आपण ब- बातचीत करणार आहोत. काय सांगाल आपण नेमकं नवेझरीतील इथे मोक्षधाम या ठिकाणी आपण बसलेले आहात, कसं पाहता या आंदोलनाच्या रूपाकडे?
या आंदोलनाच्या रूपाकडे यासाठी पाहतो आम्ही, हा आंदोलन यासाठी करत आहोत की आज शेतकऱ्यांची जो कर्जमाफी आहे तो सरकारने म्हटलेलं होतं शेतकऱ्याचे कर को- सातबारा कोरा करू म्हणून, पण सहा तीन महिने लोटूनही सहा महिने लोटूनही सुद्धा शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेलं नाही आणि शे युवकांना नोकऱ्या देऊ म्हटलं होतं. म्हणजे ही सरकार जी आहे ही सर सरकार म्हणजे फोके आश्वासन देत आहे. तर या सरकारनं कुठंतरी चव्हाट्यावर आणण्यासाठी किंवा आठवण करून देण्यासाठी आम्ही या इथं मोक्षधाममध्ये आले. बच्चू भाऊ कडू हे आठ तारखेपासून उपोषणावर बसलेले आहेत आणि सरकारचा लक्ष सुद्धा येऊन कोणी आतापर्यंत कोणी मंत्री वगैरे येऊन, आमदार वगैरे येऊन कोणी सुद्धा म्हणजे मुलाखत घेतलेली नाही आहे. आणि त्याचप्रमाणे आता गोंदिया जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख नैन महेंद्रभाऊ भांडारकर हे सुद्धा दहा तारखेपासून उपोषणावर बसलेले आहेत आणि त्या उपोषणाला सुद्धा शेतकऱ्यांचा प- बहुसाऊत प्रतिसाद आहे आणि कोणतेही मंत्री किंवा आमदार, खासदार आणि शासकीय लोकसुद्धा या म- भांडारकर भाऊच्या दखल घेतलेली नाही आहे. तरी खरोखरच या दखलीला कुठंतरी म, शासनापर्यंत पोहोचली पाहिजे याच्यासाठी लोकांनी आता ता- जिल्ह्यातील सुद्धा युवकांनी व शेतकऱ्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि या शासनाने जर आपल्याला लक्ष दिले नाही तर आम्ही याच्यामध्ये पूर्ण तीव्र आंदोलन जे खूप काही आपल्याला करता येईल तेवढं काही करू, पण सरकारला वट्ट्यावर धरू आणि कर्जमाफी एम आर जी चे जे काम आहे ते कापणी ते पेरणी, पेरणी ते कापणी सुद्धा एम आर जी मध्ये झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. आणि युवकांना सुद्धा नोकऱ्या ज्या बंद केलेल्या आहेत ते खाजगीकरण होत आहे, त्याला सुद्धा ह्या केलेल्या सरकारने वट्टेवर धरलं पाहिजे. मुख्यमंत्री सुद्धा आहे आश्वासन देत आहेत, खोक्या देत आहेत आणि जो काम करत नाही त्याच्याकडे मना पैसा जात आहे आणि कष्ट करणारा भुका जो म्हणजे मरत आहे, अशी या सरकारची व्यवस्था आहे. म्हणून बच्चू भाऊनी बच्चू भाऊच्या या स- निंद्रासाठी काम करण्याची गरज आहे आणि खरोखर आम्ही बच्चू भाऊसाठी समर्थन आहोत. आणि जय जवान जय किसान.
तर नुकतंच आपण बघितला कशा प्रकारे नवेझरी नवेझरी गावामध्ये सुद्धा बच्चू भाऊचे जे समर्थक आहेत ते मोठ्या प्रमाणात बसलेले आहेत. ते पण अ, अर्धे कपडे घालून सुद्धा इथं अ, कार्यकर्ते बसलेले आहेत. सुद्धा कार्यकर्ते प्रहारचे इथं अर्धनग्न या अवस्थेमध्ये आज अ, भोले शंकर यांच्या प्रतिमेच्या थेट अ, समोर इथं आंदोलन करताना दिसत आहे. ते पण अ, बच्चू भाऊ यांच्या समर्थनात. नेमकं काय सांगाल आपण? युवा आहात, तरी पण इथं बसलेले आहेत. काय आपण मागणी आहेत आणि कशा प्रकारची इथं बसण्याचं काम आहे आपलं, काय सांगाल?
माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गोंदिया जिल्ह्याचे रहिवासी इथं प्रहार जिल्हा अध्यक्ष माननीय महेंद्रभाऊ भांडारकर यांच्या अ, नेतृत्वाखाली आम्ही सगळे कार्यकर्ता इथं आपल्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत याच्याकरिता बसलेलो आहोत. भूमिहीन शेतमजूर, शेतकरी, अ, बचत गटातील सी आर एफ, लेखापाल आणि दिव्यांग लोकांच्या सतरा मागण्याकरिता आपण इथं बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण आंदोलन मागं घेणार नाही असं आम्ही शासनाला आश्वासन करत आहोत.
तर निश्चितच बघितल्या कशा प्रकारे गोंदिया जिल्ह्यातील अ, महेंद्र भांडारकर जिल्हाध्यक्ष असून सुद्धा ते त्यांनी नवेझरी येथील अ, मोक्षधाम गाठलेलं होतं आणि मोक्षधामच्या पायथ्याशी त्यांनी आंदोलनाच्या पवित्रा घेतला. त्याच पार्श्वभूमीवर आपण बघू शकता अग्न अर्धनग्नेच्या व अर्धनग्नेच्या अवस्थेमध्ये थेट भोले शंकर यांच्या म, पायथ्याशी अ, कार्यकर्ते आज कुठं ना कुठं अ, घोषणाबाजी करत आहे. त्याच पार्श्वभूमीवर जे अ, अनेक अ, बच्चू कडू यांच्या मागण्यांना घेऊन आंदोलन करत आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत सातत्यानं ल असंच लढू हे सुद्धा कार्यकर्त्याचे म्हणणे आहे. आता तिथपर्यंत पाहणे महत्वाचे असेल. महाराष्ट्र सरकार देवेंद्र व महाराष्ट्राचे अधिकारी व अ, शासनाचे प्रशासन अधिकारी यावर काय दखल घेतात ते सुद्धा पाहण्यालायक असेल. सरोज कावडे, NewsPrabhat media, Gondia.